कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतरही बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असलेले I A S अधिकारी विशाल नरवाडे यांची सरकारने नियुक्ती केली होती. निवडणूक काळात अशा अधिकाऱ्यांना स्वगृही नियुक्ती देता येत नाही असा नियम असताना ही नियुक्ती देण्यात आली म्हणून आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश रोठे यांनी यासंबंधी मुख्य निवडणूक आयुक्तांना तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत दोनच दिवसात विशाल नरवाडे यांची धुळे येथे बदली करण्यात आली. विशाल नरवाडे हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील असल्याने त्यांच्या समर्थकांनी आणि नातेवाईकांनी ॲडव्होकेट सतीश रोठे यांच्या कार्यालयासमोर जाऊन त्यांना अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. यामुळे जिल्ह्यात संताप व्यक्त होत आहे. ॲडव्होकेट रोठे यांनी यासंबंधी बुलढाणा पोलिसांमध्ये तक्रार दिली. पोलिसांनी चार अनोळखी इसमांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. तसेच या सर्व घटनेची तक्रार मुख्य निवडणूक आयोगाकडेही करण्यात आली आहे. यावर निवडणूक आयोग पोलिसांना काय सूचना करतो हे बघणे महत्त्वाचे आहे.
भारतीय निवडणूक आयोगाकडं स्थानिक जिल्हा परिषदचे सी ई ओ विशाल नरवाडे साहेब एक कर्तव्यदक्ष अधिकारी असताना त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप होऊ नये, ठपका लागू नये या उदात्त भावनेतून आम्ही आदरणीय निवडणूक आयोग नवी दिल्ली यांच्याकडं तक्रार केली. त्या तक्रारीनुसार त्यांची चौकशी झाली आणि त्यांच्या बदलीचे आदेश पारित झाले. लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार आम्ही सदर तक्रार केली, चांगल्या भावनेतून केली. असे असताना त्यांची बदली झाल्यापासून दैनंदिन मला जीवे मारण्याच्या धमक्या आणि अश्लील भाषेत शिवीगाळ करण्याचे प्रकार वाढले. दोन तीन त्यांचे नातेवाईक या अनुषंगानं मला फोन करून जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे. ही खऱ्या अर्थानं लोकशाहीची गळचेपी आहे. सदर घटना निंदनीय आहे, याचा आम्ही निषेध करतो. हे प्रकार त्वरित थांबला पाहिजे, अन्यथा आझाद हिंद आणखी आक्रमक होईल.
Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर. Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.